कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात 3 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. नंदिनी प्रेमदास चव्हाण वय 3 वर्ष असं मयत बालिकेचं नाव असून ती मूळची तळेगाव चाळीसगाव येथील रहिवासी आहे. सध्या तिचं कुटुंब टाकळी शिवारात ऊसतोड मजूर म्हणून वास्तव्यास आहे. मृत बालिकेचा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आलाय. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाटा परिसरात नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको करून वन विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात तीव्र निषेध नोंदवला. गेल्या काही दिवसांपासून सदर परिसरात बिबट्याचा मुक्त वावर असून नागरिकांसह पाळीव प्राण्यांवर देखील हल्ल्याच्या घटना घडत होत्या. अनेक स्थानिक प्रसारमाध्यमांनी वेळोवेळी प्रशासनाचं लक्ष याकडे वेधलं, मात्र वन विभाग झोपल्याच्या भूमिकेत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला. अखेर आज एका निरागस चिमुकलीचा बळी गेल्यानंतर ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या निष्काळजीपणाला जबाबदार कोण असा सवाल नागरिकांकडून उपस्थित करण्यात आला असून वन विभागानं तात्काळ बिबट्याला पकडावं तसेच निष्क्रिय वनाधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं व सदर भागांमध्ये तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी ठाम मागणी यावेळी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. दरम्यान टाकळी फाटा परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली असून कोपरगाव पोलीस प्रशासनानं घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. दरम्यान घडलेल्या या घटनेमुळे परिसरात हळहळ आणि संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान घडलेल्या या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शोककळा पसरली आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.